कलश यात्रा सुरू झालेली आहे. काय सांगणार, आज अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठान आहे?
अभूतपूर्व अशा पद्धतीनं आजची यात्रा जालना शहरामध्ये प्रभू रामचंद्राची निघालेली आहे. जनमानसामध्ये अत्यंत आनंद आहे. प्रत्येक जण या ठिकाणी या यात्रेमध्ये सहभागी आहे. या देशामध्ये ऐतिहासिक घटना घडते. या घटनेचे आपण जरी अयोध्यामध्ये जाऊन साक्षीदार होऊ शकलो नाही तरी आपापल्या गावामध्ये अशा यात्रेच्या माध्यमातून लोक सहभाग नोंदवतात आणि त्या माध्यमातून निश्चितपणे एक मोठा हिंदुत्वाचा एक मोठा उत्साह वातावरणामध्ये निर्माण झालेला आहे. खरं तर प्रभू रामचंद्र तुम्हा सर्वांना उत्तम आरोग्य देवो अशा प्रकारची प्रार्थना मी प्रभू रामचरणी या ठिकाणी करतो. आणि जालनेकरांनी जो उत्साह या मिरवणुकीत दाखवला त्याबद्दल जालनेकरांचे मनापासून आभारी व्यक्त करतो.
भाऊ, आमदार नारायण गोचे यांनी 2014मध्ये आश्वासन दिलं होतं की उज्जैनपुरी रामाचं मंदिर बांधतो, अजून बांधलेलं नाही. भाऊ, काय सांगणार आता?
ते मला भेटल्यावर त्यांना विचारेन मी, अयोध्येचं राम मंदिर झालं नाही का, झालं नाही. ओके.
हं.